नमस्कार मित्रांनो, जे घरातून कामाच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मी आज तुमच्यासाठी एक चांगली नोकरी घेऊन आलो आहे. घरातील काही समस्यांमुळे अनेकांना बाहेर जाऊन काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. घरातील अडचणींमुळे अनेकांना काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. तसेच तुमचे वय 16 वर्षे असावे तरच कंपनी तुम्हाला नोकरी देईल. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा 3-5K पर्यंत आनंदाने कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. दर महिन्याच्या 5 तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. प्रौढ, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून चांगले काम करू शकता. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 8 तास काम करावे लागते. घरात मुलांची काळजी घेत असतानाही गृहिणी हे काम करू शकतात. नोकरी काय आहे, अर्ज कसा भरावा आणि पात्रता काय असावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हा video खूप उपयुक्त आहे. हा video न चुकता शेवटपर्यंत पहा. या कामात तुम्हाला वेगवेगळ्या रंगाचे मणी म्हणजेच कोणत्याही रंगाचे मणी पॅक करावे लागतील. हे तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाठवले जातील. तुम्हाला ते वेगळे करावे लागतील आणि वेगवेगळ्या रंग आणि वेगवेगळ्या आकारानुसार पॅक करावे लागतील. नंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. नंतर कोड पेस्ट करा. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैसे मागितले तर समजून घ्या की ते खोटे काम आहे. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत. हे पूर्णपणे सत्यापित कंपनी मित्र आहे. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य कंपनी तुमच्या घरी पाठवेल. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. पॅकिंग करताना तुम्ही कोणतेही नुकसान करू नये.
असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code enter केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा. अर्जामध्ये तुमचा तपशील भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code 1183. मी पुन्हा पुन्हा सांगेल. या नोकरीसाठी job code 1183. अर्ज केल्यानंतर काही दिवसात तुम्हाला कंपनीकडून मेसेज किंवा कॉल येईल. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. तसेच तुम्हाला काही शंका असल्यास आमच्या टिप्पणी विभागात कळवा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा.